Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
अखिल भारतीय मजदूर सेवा संघाच्या पुढाकारातून सहा नंबर झोनमधील ड्रेनेजचे काम मार्गी लागले. सोलापूर शहरातील सलगर वस्ती परिसरातील सहा पाईप ब्लॉक झाल्यामुळे त्या परिसरामध्ये घाणीचे साम्राज्य पसरल्यामुळे अनेक साथीचे रोग पसरू लागले होते. काही नागरिक हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असल्याचं दिसून आल्यानंतर या भागाच्या रणरागिणी विद्या माने यांनी या प्रश्नाकडे लक्ष दिले आणि या ठिकाणी अठरा इंच पाईपलाईन टाकून ती पाईपलाईन ओढ्याला जोडण्याची विनंती प्रशासनाला करण्यात आली. तसेच निर्मिती विहार शेजारील मोरया गणपती जवळील ड्रेनेजची समस्या खूप मोठी असून पाऊस पडल्यानंतर पावसाचे पाणी या भागातील नागरिकांच्या घरात जाते आणि घराला तळ्याचे स्वरूप प्राप्त होते. ही सुद्धा समस्या सोडविण्यासाठी मेन रोडपर्यंत अठरा इंच पाईपलाईन टाकण्याचे आवाहन प्रशासनाला करण्यात आले. आदित्यनगर आणि आंबेडकर चौकातील पाणी टाकी जवळील मेन रोडपर्यंत ड्रेनेजचे लाईन नाही, ते ड्रेनेजचे लाईनचे कामसुद्धा झाले पाहिजे अशी मागणी यावेळी नगरसेविका सुनीता रोटे यांच्या माध्यमातून करण्यात आल्यामुळे या जागृत नागरिकाचे आणि विशेषतः अखिल भारतीय मजदूर सेवा संघाच्या जिल्हाध्यक्षा विद्या माने यांचे या प्रभागातून कौतुक होत आहे.